आपण पाहत आहात Press Media News.
Maharashtra राज्य पत्रकार कल्याण सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब पारवे यांनी व मोहोळ तालुका अध्यक्ष भैयासाहेब कांबळे मोहोळ तालुक्यातील रोजगार हमी योजनेतून विहिरी जेसीबीद्वारे खुदाई केली आहे. त्या जेसीबी मालकांवरती जेसीबी वरती पंचायत समितीचे अधिकारी, ग्रामसेवक, सरपंच, रोजगार सेवक यांची चौकशी करण्यासाठी आंदोलन चालू असताना मुख्य जिल्हा परिषदचे अधिकारी यांनी लेखी पत्र दिले. हे वरील अधिकाऱ्यांवरती 15 दिवसाच्या आत कारवाई करणार आहेत. तक्रारदार श्री बाळासाहेब पारवे, संस्थापक, महाराष्ट्र राज्य पत्रकार कल्याण सेवाभावी संस्था, मुक्काम दादपूर, पोस्ट कामती, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर यांनी या कार्यालयास पंचायत समिती मोहोळ रोजगार हमी योजनेतून असलेल्या विहिरी मंजूर व जुन्या विहिरीवरील जेसीबीद्वारे मस्टर काढण्यासाठी शेतकऱ्यांकडून 2 लाख रुपये अधिकारी घेतात, तरी सॅटेलाईट लोकेशनवरून विहिरीचं चालू लोकेशन काढून कारवाई होण्याबाबत पंचायत समिती मोहोळमध्ये रोजगार हमी विभागाबाबत नवीन विहिरी मंजुरी कामामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार सुरू असल्याबाबत, तसेच जुन्या विहिरीवरील मस्टर काढण्यासाठी 2 लाखांची मागणी करणे, जेसीबी मशीनद्वारे विहीर खोदण्यासाठी 1 लाख घेतली जातात, अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई करून आजपर्यंत शेतकऱ्यांकडून घेतलेले पैसे वसूल करून कारवाई करण्यात यावी व सदर भ्रष्टाचाराची चौकशी करण्याची मागणी केली आहे. प्रस्तुत विषयांकित तक्रारीनुसार तक्रारदार यांनी स्वयंस्पष्ट अभिप्रायासह वस्तुनिष्ठ अहवाल सादर करून संबंधितांवर कारवाई करण्याबाबत कळवलं आहे. पात्र तक्रारीच्या अनुषंगानं सखोल चौकशी होण्याकरता समिती गठीत करण्यात येत आहे. तपास अधिकाऱ्यांची नावं अशी: HS Hawale, जिल्हा कृषी विकास अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर. AM Waghmode, सहाय्यक गट विकास अधिकारी, सोलापूर. BS Manereddy, सहाय्यक लेखाधिकारी, सोलापूर. SS Gaikwad, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी, सोलापूर.